नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन संपूर्ण जगात मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. आदिवासी बांधवांची जीवनशैली आणि त्यांची ओळख दर्शवणारा पारंपरिक पेहराव, वेशभूषा, संस्कृतीचा वेगळेपणा जपणारा उत्सव, तसेच निसर्गावर अतुल्य प्रेम, जल जंगल जमिनीवर निष्ठा, मानवतेवरील प्रेम, श्रद्धा, निष्ठेनं हा उत्सव साजरा होतो. आणि याच अनुषंगाने झारवड बुद्रुकचे माजी सरपंच सोमनाथ निवृत्ती बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली गावातील समाज मंदिरात जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी झारवड बुद्रुकचे माजी सरपंच सोमनाथ निवृत्ती बोराडे यांच्या वतीनं अन्नदानाचे देखील नियोजन करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे आदिवासी दिनानिमित्त औचित्य साधून दापुरे गावच्या चेअरमॅनपदी पोपट वाळू शिंदे तर व्हाईस चेअरमॅनपदी एकनाथ शिंदे यांची बिनविरोध निवड झाली आणि ही निवडणूक माजी सरपंच सोमनाथ निवृत्ती बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यावेळी चंदर लोभी, लक्ष्मण कांबळे, गोविंद पुंजारे, पुंडलिक बोराडे, मनोज बोराडे, विजय मोंढे, दिलीप अंबापुरे, नामदेव पवार, लक्ष्मण ढोले, शिवाजी दराणे, लक्ष्मण वारघडे, कृष्णा ढवठवळे हे उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमात आदिवासी बांधवांनी एकजुटीचे दर्शन दाखवले. माजी सरपंच सोमनाथ निवृत्ती बोराडे यांच्या वतीनं गावासह नाशिक जिल्ह्यात विविध सामाजिक धार्मिक कार्यक्रम राबवले जातात. त्याच्या हा स्तुत्य उपक्रमांमुळे त्यांचे जोरदार स्वागत करण्यात येत आहे. एनसीएन न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.